आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म. क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
शासकीय भूखंड देतो म्हणून आर्थिक फसवणूक करणाऱ्या त्र्यंबक दातार व माधुरी जाधववर कारवाई करावी, निवेदनाद्वारे मागणी. शासनाच्या नावाखाली शासकीय व्यवहार करणाऱ्यांवर कठोर कारवाई करणार व इतर प्रकरणाची चौकशी करणार, अप्पर तहसीलदार सुनील शेरखाने. इचलकरंजी येथील रहिवासी असलेले युवराज मिनेकर व व्यावसायिक भागीदार महिला सहकारी मीनाक्षी तुकशेट्टी यांना अपंग कल्याण संस्थेच्या माध्यमातून कार्य करणाऱ्या त्र्यंबक दातार, झेंडा चौक इचलकरंजी व त्यांची महिला साथीदार माधुरी जाधव, मादळे, तालुका करवीर यांनी संगणमताने इचलकरंजी महानगरपालिकेच्या वतीने अपंग कल्याण निधीतून शासकीय भूखंड मिळतो तो मलबादे चौक, शहापूर पोलीस ठाण्याजवळची जागा नव्याण्णव वर्षाच्या करारानुसार देतो म्हणून रीतसर शनिवार दिनांक चौदा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी नोटरी करून पंच्याहत्तर हजार रुपये घेतले. त्यामध्ये पंचेचाळीस हजार रुपये ऑनलाईन प्रणालीद्वारे माधुरी जाधव हिच्या अकाउंटवर आणि त्र्यंबक दातार याने तीस हजार रुपये रोख घेतले. कागदोपत्री व्यवहार हे त्र्यंबक दातार यांच्या नावे व आर्थिक व्यवहार हे माधुरी जाधव स्वतःकडे ठेवत असते. काही दिवसानंतर दातार व माधुरीला कामाची माहिती विचारत असताना उडवाउडवीची उत्तरे देण्यात येत होती. कामाच्या बाबतीत होणारी चालढकल लक्षात येताच युवराज मिनेकर व मीनाक्षी तुकशेट्टी यांनी इचलकरंजी महानगरपालिकेत चौकशी केली असता त्र्यंबक दातार याचा अपंग कल्याण निधीतून भूखंड मागणीचा अर्ज नामंजूर करण्यात आल्याचे निदर्शनास आले. आपली फसवणूक झाल्याचे लक्षात येताच मिनेकर यांनी त्र्यंबक दातार व माधुरीला वारंवार कामाचे काय झाल्याची विचारणा करण्यास सुरुवात केली. यानंतर फोन केल्यानंतर असभ्य भाषेत बोलणे, फोन घेण्यास टाळाटाळ करणे एवढेच नव्हे तर तुम्हाला कुठे तक्रार करायची ती करा, आमचे कोणीही वाकडे करू शकत नाही अशी धमकीवजा भाषाशैली वापरली. फसवणूक होऊन पैसे मिळणार नसल्याचे स्पष्ट होताच मिनेकर यांनी पोलीस मित्र असोसिएशन संस्थापक अध्यक्ष पत्रकार डॉक्टर युवराज मोरे व महिला राज्याध्यक्ष डॉक्टर रजनीताई शिंदे यांच्याशी संपर्क साधून सर्व हकीकत सांगितले.
असोसिएशनच्या माध्यमातून शिरोली एमआयडीसी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गायकवाड यांच्याशी संपर्क साधून सदर घटनेची माहिती दिली व माधुरी राजू जाधव व त्र्यंबक श्रीपाद दातार यांच्याविरुद्ध युवराज मिनेकर यांच्या नावे लेखी तक्रार दिली असता दुसऱ्या दिवशी एकवीस जून रोजी माधुरी जाधव व त्र्यंबक दातार हे पोलीस ठाण्यात हजर राहिले आणि पोलीस अधिकारी सुनील गायकवाड यांच्यासमोर सोमवार दिनांक तेवीस जून रोजी सकाळी दहा वाजता पैसे देण्याचा लेखी जबाब दिला. पण भामटेगिरी करत माधुरी व दातार यांनी फोन बंद करून ठेवत पसार झाले. एवढेच नव्हे तर मीनाक्षी तुकशेट्टी, युवराज मिनेकर, पत्रकार तथा असोसिएशन संस्थापक अध्यक्ष डॉक्टर युवराज मोरे, महिला राज्याध्यक्ष डॉक्टर रजनीताई शिंदे यांना धमक्या दिल्या. याबाबत एमआयडीसी व शहापूर पोलीस ठाण्यात रजिस्टर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तरीही शासकीय नावाचा वापर करून मिनेकर, तुकशेट्टी यांचीच नाही तर अशा अनेक सर्वसामान्य माणसाची शासकीय जमीन मिळवून व शासकीय योजना देण्याच्या भूलथापा दिल्या व फसवणूक केल्याची शक्यता नाकारता येत नाही. म्हणून इचलकरंजी अप्पर तहसीलदार सुनील शेरखाने यांना डॉक्टर युवराज मोरे, युवराज मिनेकर व मीनाक्षी तुकशेट्टी यांनी निवेदनाद्वारे या संदर्भात कडक कारवाईची मागणी केली असता अप्पर तहसीलदार शेरखाने यांनी इतरही प्रकरणाची सखोल चौकशी करून कारवाई करण्याचे आश्वासन दिले. Police of India news मीडियासाठी संपादक डॉक्टर युवराज मोरे.
बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.